नव्यानवरीची पहिली संक्रांत वान देताना निवडा या गोष्टी लक्ष्मी कृपा संक्रांतीचा सण आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे सूर्यदेव जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं उत्तर भारतातील अनेक भागात मकर संक्रांतीचा सण मोठ्या थाटा साजरा केला जातो महिला वर्गांसाठी हा महत्वाचा आणि आवडता सण आहे या दिवशी महिला सात श्रुंगार करतात आणि एकमेकांना हळदी कुंकू देतात या हळदी कुंकुवाला वाण म्हणून कोणत्या गोष्टी द्याव्या ज्यामुळे घरात लक्ष्मी नांदे ते जाणून घेऊया मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार करतात ही एक परंपरा आहे तसेच महिला वर्ग सौभाग्याचे लेणं म्हणून वान वाटतात एकमेकांना वान देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे लग्नानंतरची पाच वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू जसं कुंकवाच्या डब्या कंगवे आरसे बांगड्या काळे मनिसर इत्यादी देतात व नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात वान देताना प्रश्न पडतो तो वान म्हणून काय द्यावे आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वान काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या, या गोष्टी वान म्हणून तुम्ही देऊ शकता या गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि त्याचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया स्त्रीही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असं सा शृंगार महिला करतात तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पेशाची संबंधित समस्या दूर होतात तसेच अचानक धनलाभाची संधीही मिळते यामुळे सुहासंना वान म्हणून तुम्ही आरसा भेट देऊ शकता बांगड्या बांग लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात तो चुडा हिरवा किंवा पोपटी रंगाचा असतो काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे वय वाढते ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते आपल्या संस्कृतीत देवीलाही हिरवा चोडा चढवला जातो म्हणून तुम्ही सुहासनींना बांगडा भेट देऊ शकतात यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते असे सांगितले जाते कुंकू किंवा सिंदूर लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्य अलंकार मानला आहे उत्तर भारतात कुंकुपेक्षाही भांग भरण्याचं अधिक महत्त्व आहे भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचे लक्षण आहे कुंकू लावताना भूमध्य आणि आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो कुंकुवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो कुंकू हे शक्ती स्वरूप आहे यामुळे सुवर्स म्हणून कुंकवाची डब्बी किंवा सिंदूर भेट देणे शुभ ठरेल तुळशीच रोप अनेक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीचा वापर केला जातो तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते त्यामुळे घरात सुखशांतीचा वास असतो तुळशीमध्ये अनेक औषधीय गुन्हे आहेत तुळशीच्या पाण्याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते यामुळे वान म्हणून तुम्ही सुहासणींना तुळशीचे रोप देऊ शकतात यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मी कृपा राहील